कृष्णा नदीची पाणी पातळी वाढतीये, पोहायला जाऊ नका, प्रशासनाकडून आवाहन, पोलिसांचा बंदोबस्त तैनात. गेल्या तीन दिवसांपासून पावसाची संततधार सुरू आहे आणि त्यामुळे कृष्णेच्या पातळीत झपाट्यानं वाढ होत आहे. आज दुपारी कृष्णा नदीची पातळी सव्वीस फुटांवर पोहोचली आहे. त्यामुळे पोहणाऱ्यांची गर्दी वाढत आहे. पाण्याला ओढ असल्यामुळे महापालिका आणि पोलीस प्रशासनाकडून खबरदारी घेतली जात आहे. सकाळी पोहायला गेलेल्या तरुणांना पोलिसांनी अडवलेलं आहे. दरम्यान पाणीपातळी वाढते, पोहायला जाऊ नका, धोका पत्करू नका असे आवाहन आयुक्त तथा प्रशासक शुभम गुप्ता यांनी केलेलं आहे. सांगलीत गेल्या तीन दिवसांपासून पावसाचा मुक्काम आहे आणि धरण क्षेत्रातसुद्धा जोरदार पाऊस असल्याने पाणीपातळी झपाट्यानं वाढत आहे. काल I R B N पुलाजवळ पाणी पातळी अठरा फुटांवर होती. रात्री पाणी सव्वीस फुटांवर पोहोचले आहे. झपाट्यानं पाणी पातळीत वाढ होत आहे. एका बाजूला प्रशासनाकडून खबरदारीच्या उपाययोजना घेतल्या जात आहेत, तर सकाळी नदीत उड्या घेणाऱ्या तरुणाईची प्रशासनाला डोकेदुखी झाली आहे. कोणत्याही प्रकारची दुर्घटना घडू नये यासाठी प्रशासनाकडून उपाययोजना केल्या जात आहेत. आज सकाळी पुलावरून उड्या घेणाऱ्या तरुणाला पोलिसांनी अटकाव केला आणि त्यानंतर महापालिकेचे आयुक्त गुप्ता यांनी आवाहन केलं, पाण्याला ओढ असल्यामुळे तरुणाईने धोका पत्करू नये. काही दिवसांपूर्वी पोहायला येत असताना सुद्धा एक तरुण वाहून गेलाय, तेव्हा खबरदारी बाळगावी असे आवाहन केले जात आहे. दरम्यान सरकारी घाटाचा परिसर हा निसरडा झालेला आहे. पाणीपातळी पाहण्यासाठी गेलेल्या नागरिकांनी विशेष खबरदारी घ्यावी, तसेच लहान मुलांना पाण्याजवळ नेऊ नये असं आवाहन करण्यात आले. पोलीस प्रशासनाकडून आजपासून पोल तातडीचा बंदोबस्त तैनात करण्यात आलेला आहे. पोहायला जाणाऱ्यांना अटकाव केला जात आहे. Bureau report, S B N Marathi, Sangli.